तर ही आमची बावडी आ आणि मम्मी हडे साफसफाई करता. तर गणपती बाप्पाचं आगमन होतात तशी आम्ही भांडी कुंडी सगळा धूप काढला. तर जेवण घेतले मी. तर नमस्कार, जय शिवराय, तुमचा सगळ्यांचा स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाक आता थोडेच दिवस राहिले, तुमका माहीत आहे सगळ्यांका. आणि कोकणात गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे काय जल्लोष असता. आमका आधीच एक महिनो चाहूल लागता आणि आमची खूप मोठ्या जल्लोषात आम्ही ना कोकणकरा गणेश गणेश उत्सव करतो. तर आता आम्ही तयारीक लागलो. तर आता आम्ही म्हणजे भांडी धुवची असत आणि थोडो माळो असा आमच्या पाटल्या घराक, तो पण साफ करूचो हा. तर आज साफसफाई करूया. चला तर मग बघा तुम्ही पण. पप्पा नाही येवकत, गणपतीच्या आधी येतले. तर ना आता मी वरती पोटमाळ्यावर चढतोय, म्हणजे बारीकसोच असा. आणि ह्या त्याच्यासाठी घरव असा, कोळ्याची घरा झालेत. आणि आम्ही कसा पाटला जरा आग घालतो ना, त्याच्यामुळे आमच्या म्हाताऱ्याक आग होई, म्हाताऱ्या माणसांका चुलीत पेटलेली फुकटची. तर काळो काळो घरव जाता, तर टपलेत वायच घरव जातो ना. आणि ह्या बांधून घेते मी आणि मग माळो झाडूक घेते.
बंद.
तर अशा प्रकारे आता मी बांधलेला असं. आता मी वरती चढते, तो माळो असा. मम्मी दाखवाय तो माळो. तर ह्यो माळो आणि बघू शकताय घरवान सगळा काळा झालेला नाही गे मम्मी?
हम्म.
हे बघा काय काय नको त्या सामान असं टाकलेला हा. तर ह्या सगळा आता झाडूचा हा. तर चला मग झाडूक सुरुवात करते मी. तर मंडळी, नवीनच मम्मीने झाडू दिला ना, तर पटपट ह्या साफ करून घेते. मग बाकीची पण कामं असं स्टँड बिंड काल काढलेला तर धुचा हा. खूप कोळ्याचं घरात मग
हम्म.
वाव नाही कोळ्याची घरा असत शी. आणि ना सगळं
आगीन ते धुकटापासून जातात जास्त गो.
खालती टाकू ना पाणी इला मग
हा, पाणी नको, पाणी नको, पाणी गळलं आता. पाणी टाकू नको, फक्त घरवच घे.
बरोबर ग.
हम्म.
तर अशा प्रकारे माळो झाडून झालेलो असा. तरी ह्या वर्षी आमचा स्लॅबचा घर असा नाही, तर पहिल्या वर्षी गणपती आम्ही आमच्या जुन्या घरातच पुजलेलो, त्याच्यात आमचा कौलारू घर होता. आणि कौलारू घर म्हणल्यावर अशी कोळियाची घरा बिरा असतलीच असत. तर बऱ्यापैकी मी पटकन साफ करून घेतलंय. तर बघूया आता पुढे काय काम येतं आता.
त्यांना घासू हातोडा लोक आपण धारे असतो.
कशी तर ह्या आमचा जुना स्टँड असा. मम्मी तुझ्या लग्नात लागाय गे
हो.
कितकी वर्ष झाली आता?
झाले पूर्वी.
तर मी आपण हड्याच्या साईडीकसून घासून घेतोय, बघा कसा असा आता. आणि आज ना पाऊस खूपच असा, बघू शकता पूर्ण डॉब झालेला.
तर आज शेवटचो श्रावण सोमवार असता, त्या निमित्त काकीन दिवे वगैरे लावून घेतले ना देवांकडे. तर मंडळी बारीक बारीक पाऊस लागता आणि छत्र्या सगळे मोडून घातल्यानी आहेत. तर मी आज जरा जुन्या घरावर जाऊन येते, कारण की खूप दिवस झाले जाऊक नाही. तर बघूया जुन्या घरावर कलर वगैरे काढून झालो काय, कारण मगाशीच आता गावलेला तर म्हणून आता आज कलर काढूचा होतो. तर चला तुमका दाखवते जुन्या घरावर कितपत त्यांची तयारी झाली आहे ती. आमची तर काय तुम्ही बघितलं असंच, आज माळू झाडलं, भांडी घासून झाली आहेत. आता पुसाचा बिसाचा बाकी असा, ती आता दोन तीन दिवसात कामा करू कसंही. तर जुन्या घरात इलय मी हा.
सोमतो तवा तो.
का
हम्म झाला सुंग्याचा.
<laughs> बाबांनी सणा चुन्याचो कलर तयार केला ना,
पैसे का काय तुमका?
<laughs> आणि हडे कलर काढूचा बाहेरच्या भितींका. दीपाई आता काढतली जोरदार रोलरान काय ब्रशान,
हा. बरशा.
ही ब्रशा.
बरश.
हो इली कालच इली.
ती चौकशी सुद्धा विचारते गो.
होय काल इली मम्मी चौको एकसून.
काय
हम्म.
आजी आजी तडे गेली.
आजी होय आजी गेलेली मेड्यात.
लूज झाला आता बटन. ती दार उघड मग खिडकीचा.
बाबा अडे किचनात त्यांचा कलर काढता रोलरने, ब्रशान नाही, रोलरने बरं येता.
कसलो रे निब्बर बरोबर.
हा
कसलो कलर.
उजाळतलो मग.
तुकडो तो.
आणि अशी असतात कौलारू घरावरती. तर जुन्या घरात जोरदार त्यांची कामं चालू असतात, चुनो वगैरे काढतात. तर आता आम्ही जाते आमच्या घराकडे, कारण की आता जेवणाक दुपारी पिठला आणि भात करूचा हा. तर चला, आज दिवसभर लाईट नाही कालपासून, पाऊस लागता काय तर दणक्यान. तर आईन पाटला जरा का सडे चुलीर आपली आदान ठेवला ना, आदान म्हणजे भाता शिजता होतो आणि पावसाबरोबर पिठला आणि भात भारी लागता. तर मंडळी आज ना शेवटचं श्रावण सोमवार असा, कारण की पुढचा जो श्रावण म्हणजे पुढचा जो सोमवार येतो तो भाद्रपद महिना तेव्हापासून लागता, मस्त येतं त्याच्यामुळे. तर आज श्रावण सोमवार निमित्त मम्मी आमची ताजा पाणी अडूक गेली आहे बावडेवर आणि तेडे काकीन देवांची पूजा केला ना. तर चला तुमका दाखवते, मम्मी तिथे जरा साफसफाई पण करता. तर ही आमची बावडी आ आणि मम्मी अडे साफसफाई करता. हा
औषधीचं पोटू मारणे पाटे नडतात.
<laughs> बावडेकडे नडता.
पाटे द्याल सरळ काढून गेलं
होय होय.
वाचा होता.
तो कोणी वया केलो.
काळ्यातला.
जेवणाक काय करतले रात्री?
रात्री स्वयंपाक ते करतले मम्मी स्वयंपाक. आज काय होते ना.
बघूया, लाईट होती.
मी डाळ भात डाळ भात भजी पापड लोणचे भरीत सगळा.
पावभाजी करूची होती आमका, पण लाईट गेली. कोळथाची पिठी करण्यासाठी ह्या कोळथाचा पीठ असा कुळीत असतो त्यांच्यापासून केलेला आणि कांदो आणि टमॅटो चिरता. हिडी मी काय ठेवलाय आणि लाईट इलिया मगासपासून नाही होती.
म्हणत राहते काय खेळ जाऊन जेवण ते का.
तर ह्याच्यात कुळथाच्या पिठात थोडंसं मसाला टाकला ना आणि हडे फोडणी करून घेतल्या ना. सोला घे. पिठी उतल्यानंतर भितर सोलाही लागतलीच, तर सोला घालूया, मग त्याका चव येता. तर पिठीत आता जाडपणा इल्लेलो हा. बाहेर मस्तपैकी पाऊस लागता आणि हडे कुळथाची पिठी आणि भात एकदम चवच भारी लागता. ह्याचा कॉम्बिनेशनच छान असा मस्त. शिजलो हा. तर जेवण घेतले मी हा. तर आंबाडो असा तुमका सगळ्यांका माहीत असा काय आंबाडो आणि कुळथाची पिठी आणि ती इली कोंबडी. तर मंडळी कसं वाटलं आजचं ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. तर सगळ्यांच्या आता लगबग चालली आहे गणेश चतुर्थीची तयारी सुद्धा. सगळेजण आता घाई गडबडीत असतात, कारण की आता थोडेच दिवस राहिले. यंदाच्या वर्षी गणेश चतुर्थी लवकर इली हा आणि आता अष्टमी पण येऊन गेलेली असा. तर गणपती शाळेत गणपतींका र गणपतींचं रंगकाम चालू पण केलं नाही असतं. तर बघूया ह्या दोन तीन दिवसात जाऊ गावला तर तडे रंगकाम पण बघून येऊया. तर मंडळी आता भेटाया एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.